नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पीक ज्यावेळेस एक महिन्याच्या आत असेल तर अशा वेळेस प- त्यावरती पहिली फवारणी घेणं अत्यंत गरजेचं असतं, कारण कापसाची वाढ जर खुंटली तर पिकसा पिकाचं मोठं नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कापूस पिकावर पहिली फवारणी कोणती घ्यावी, कोणती औषधे घ्यावीत, कोणते कंटेंट घ्यावे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो सविस्तर माहिती पहिल्या फवारणीविषयी. मित्रांनो, कापूस पीक जोमदार वाढीसाठी सुरुवातीच्या काळात फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आणि फांद्या त्याचप्रमाणे शेंडे यांची चांगली जोमदार वाढ सुरू होईल. तर यासाठी आपल्याला जे काही कीटकांचा अटॅक होत असतो सुरुवातीच्या काळामध्ये, तर तो रोखण्यासाठी त्यामध्ये पांढरी माशी असेल, कीटक असेल तर यांचा नायनाट करण्यासाठी आपल्याला पहिली फवारणी घेणं गरजेचं आहे. यामध्ये आपल्याला मित्रांनो इमिडाक्लोप्रिड हा घटक असलेलं कुठलंही कीटकनाशक आपण या पहिल्या फवारणीमध्ये घेऊ शकतो. उदाहरणार्थ टाटा मिडा असेल, त्याचप्रमाणे जे काही कॉन्फिडर आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे हे दोन्ही एकच घटक असलेलं औषध आहे मित्रांनो, यापैकी दो दोन्हीपैकी जे शक्य होईल ते घेऊ शकता. किंवा मित्रांनो मग सिजेंटा कंपनीचं जे काही ॲक्ट्रा आहे हे पण छान औषध आहे, याचीसुद्धा रिझल्ट चांगला आहे, हे सुद्धा तुम्ही या फ पहिल्या फवारणीत घेऊ शकता. तर या तिन्ही सारखे घटक आणि सारखे कंटेन असलेले औषध आहे, त्यामुळे ही तिन्हीपैकी कोणतं एक निवडू शकता आणि फवारणी घेऊ शकता. मित्रांनो, यांचं प्रमाण किती घ्यायचं तर जे काही टाटा मिडा आहे तर दहा मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे जे कॉन्फिडर आहे, कॉन्फिडर घेणार असाल तर दहा मिली प्रतिपंप घेऊ शकता. आणि जे काही ॲक्ट्रा आहे तर ॲक्ट्रा तुम्ही घेणार असाल तर दहा ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही या तिन्हीपैकी कोणती एक निवडून फवारणी करू शकता. मित्रांनो, याच्यासोबत टॉनिक घ्यायचे आहे. टॉनिक तुम्ही कुठलेही घेऊ शकता. टाटा बहार आहे, त्याचप्रमाणे जे काही सीवीड ॲक्ट्रा बायोविटा एक्स घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो कोणतेही तुम्ही टॉनिक घेऊ शकता, तुम्हाला जे घ्यायचं आहे ते घेऊ शकता. याप्रमाणे अशाप्रमाणे कीटकनाशक प्लस टॉनिक या दोन्हीची कंबाईन फवारणी करू शकता. मित्रांनो, यासोबत जर पावसाचं वातावरण असेल तर स्टिकर घेऊ शकता. स्टिकर दहा मिली प्रतिपंप घ्यायचा आहे आणि या तिन्हीची कंबाईन एकत्र फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या कपाशीवर तुडतुडे, मावा, पांढरी माशी यांचा नायनाट होईल आणि आपलं पीक जोमदार वाढीस चालू होईल, कुठलीही वाढ थांबणार नाही. मित्रांनो, कपाशी पिकाच्या सुरुवातीच्या काळात काळजी घेणं महत्त्वाचं असतं, जेणेकरून फळफांद्या पिकांना जोमदार वाढ सुरू होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व एकत्रित कंबाईन फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.